गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित नमो चषक विविध क्रीडा सांस्कृतिक 2024 स्पर्धेचे उद्घाटन इचलकरंजी शहरातील शिवतीर्थ इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर तसेच जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मशाल ज्योत प्रज्वलित करून मोठ्या जल्लोषात स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. युवा अध्यक्ष जयेश भुगड यांनी मशाल ज्योत घेऊन रॅलीला सुरुवात केली. यावेळी शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरात आज या नमो चषक स्पर्धेचे उद्घाटन स्केटिंग स्पर्धा घेऊन झाली. या स्पर्धेमध्ये इचलकरंजी, बेळगाव, गडहिंग्लज, शिराळा, कागल तालुक्यातील 70 स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये लहान चिमुकल्या स्पर्धकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. क्वाड श्रेणी यामध्ये इचलकरंजी हर्षवर्धन दबडे याने प्रथम क्रमांक पटकावला, तर बेळगावच्या श्री रोकडेने द्वितीय क्रमांक राहिला, तर तिसऱ्या क्रमांकावर बेळगावचा सौरभ साळुंखे याने नंबर पटकावला. इनलाईन श्रेणीमध्ये गडहिंग्लजच्या साईश पोद्दार याचा प्रथम आला. इचलकरंजी पियुष मेहतर हा द्वितीय स्थानावर राहिला. गडहिंग्लजचा सोशल कांबळे तृतीय स्थानावर राहिला. यावेळी बोलताना हळवणकर म्हणाले की नमो चषकाचा शुभारंभ इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात युवा मोर्चाच्या माध्यमातून होणाऱ्या या स्पर्धेमध्ये विविध क्रीडा व सांस्कृतिक खेळाचे नियोजन करण्यात आले आहे. नमो चषकाच्या माध्यमातून सदृढ भारत, निरोगी भारत राहो अशी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना राहिली आहे आणि नेहमीच त्यांच्या माध्यमातून भविष्यातील भारत घडवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्यात खेळ महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या खेळाच्या माध्यमातून लोकांना जोडणे, त्यांच्याशी संवाद साधणे तसेच खेळामुळे खेळाडूंचे शरीर निरोगी राहते. या स्पर्धेमध्ये तरुणांना व विद्यार्थ्यांना, महिलांना खेळण्यास मिळणार असल्याचे सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते सुनील महाजन, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या, अशोक स्वामी, उदय बुगड, तानाजी पोवार, मनोज साळुंखे, जहांगीर पट्टेकरी, मारुती पाथरवट आदी मान्यवरांचा युवा मोर्चा पदाधिकारी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे संयोजक आशिष खंडेलवाल, नितीन पडियार, अभिषेक वाळवेकर, रणजित यादव, रवींद्र घोरपडे, हेमंत वरुटे, प्रवीण बनसोडे, मनोज तराळ, अर्जुन श्रेयस, शिंदे, श्रेयस गट्टाणी, यश वायचळ, प्रथमेश लाखे, आदित्य पाटील, विराज इंगळे, नागेश फुटाणे, सूरज अडेकर, उमेश गोरे, राहुल गागडे, अभिषेक चिंचणी, कृष्णा थाला, युवराज पुजारी, ओंकार पुजारी, राकेश वडार, केतन जावळे, जीवक कांबळे, विशाल पाटील, शुभम भोसले, कृष्णा राठी, योगेश निर्मळ, विपुल खोत, वैभव लिगाडे, विकास कांबळे, हरीश लाटकर, सुजय पवार, पृथ्वीराज हुनुले. त्याचबरोबर सरचिटणीस राजेश रजपुते, बालकृष्ण तोतला, उपाध्यक्ष सतीश पंडित, महेश पाटील, उमाकांत दाभोळे, ॲडव्होकेट भरत जोशी, विनोद कांकाणे, दिलीप मुथा, अरुण कुंभार, प्रवीण पाटील, संजय नागुरे, राहुल तेलसिंगे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.